Itsmajja व मीडिया वन सोल्युशन्सने प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी पाऊस या नव्या वेबसिरीजची घोषणा केली. प्रेम होण्याआधी माणसं नुसतं बघतात, प्रेमात पडल्यावर मात्र चिंब भिजतात तो पाऊस, अशा सुंदर टॅगलाईनने सुरुवात होणाऱ्या सिरीजचा ट्रेलर तर तुम्ही पाहिलाच असेल. या सिरीजमध्ये सुंदर या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे आरती बिराजदार व बऱ्याच मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला अभिनेता अक्षय खैरे ही नवी जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पण याबरोबरच देव माणूस या मालिकेतील सरू आजी म्हणून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री रुक्मिणी सुतार आता या पाऊस या वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. पाऊसची कथा व दिग्दर्शन हे आठवी-अच्या नितीन पवार यांचे असून या नवीन सिरीजच्या निर्मितीची जबाबदारी शौरीन दत्ता यांनी स्वीकारली आहे. तर या सिरीजच्या क्रिएटिव्ह व प्रोजेक्ट हेड अंकिता लोखंडे आहेत. प्रेम, पाऊस आणि या दोघांमधला गोडवा व दुरावा या सिरीजमधून प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. तर आता पाऊस सिरीजमध्ये रुक्मिणी यांना नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तुम्ही सज्ज आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.